म्हणजे स्टॅमिना पुरा लो झालाय. नाही म्हटलं तरी तीनशे साडेतीनशे पायऱ्या वरती चढून आलोय. कुठले आहे तुम्ही? मर मराठी येतं?
मला नाही हौस वाटू राहिली, मला लवकर खाली पोचायचं आहे.
हां, मराठी येतं.
तुम्ही ना काही गोष्टी नको करू.
कोणतं गाव तुझं? हां, भुवनपुरा. मराठी येतं तुला? तू इकडं काय करायला आलाय? मंदिरला आलाय. राहायला कुठं आहे? कोपरला. मग आणि कोण आले? एकटाच की एकटा? आणि कोण? हा कोण भाऊ आहे? म्हणजे दोघीच येतात तिकडून? काय बोलतो. तर मंडळी बघा, एवढी छोटी असून दर्शनासाठी देवीचे आलेले आहेत. आज शाळेला सुट्टी रविवार, त्यामुळे इकडे आलाय. तर मंडळी पाऊस वगैरे काय नाही. चला वरती चला, मी पण वरतीच येणार आहे. जाऊ आपण, व्हिडिओ व्हिडिओ करू. माझ्या चॅनल सांगतो तुम्हाला. मोबाईल आहे ना घरी कोणाच्या तरी? हां, मोबाईल नाही कोणाकडे? तुझ्याकडे? घरी घरी कोणाकडे आहे का? आहे ना? माझ्या चॅनलचं नाव सांगतो, तिथं व्हिडिओ आपला नक्की होईल. तुम्ही पण दिसणार भावा. ठीक आहे, चला. तर मंडळी दोस्त लोक भेटलेत आपल्याला दोन, त्यांच्यासोबत चाललोय वरती. तर मंडळी दर्शन वगैरे झालंय आणि काका आपल्याला म्हणजे पुजारी काका माहिती देणार आहेत, ऐकूया.
जय माता दी. मुंब्रादेवी मंदिर हे प्राचीन काळातलं मंदिर आहे, पांडवकालीन स्वयंभू मंदिर आहे. वरची मुंब्रादेवी आणि खाली हे नवदुर्गा आहे. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा.
काय लाजवाब नजारा दिसतोय. नमस्कार मंडळी, माझं नाव राज शुक्रूर. पुन्हा एकदा स्वागत करतो मी कोकणी राज ह्या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी आज ठाणे जिल्ह्यामध्ये आलोय, तर तुम्हाला आज घेऊन जाणार आहे मुंबईमधील प्रसिद्ध आणि ठाणे जिल्ह्यात प्रसिद्ध असणारे मंदिर आई मुंब्रादेवी. या मंदिरा मंदिर दाखवणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर मंडळी चला बघूया पूर्ण मंदिर आणि थोडक्यात या मंदिराचा ना तुम्हाला इतिहास सांगतो. मंडळी मंदिराकडे येताना मुंब्रा स्टेशनला उतरायला लागेल तुम्हाला. मी गोरेगाववरून आलोय. मुंब्रा स्टेशनवरती उतरला की तिथून तुम्हाला पाच मिनिटावरती हायवे लागेल. त्या हायवेच्या खालतून म्हणजे ब्रिज आहे, ब्रिजच्या खालतून तुम्हाला यायला लागेल ह्या साईडला. ते खालती हायवेलाच प्रवेशद्वार आहे, तिथून वरती यायला नाही म्हटलं तरी अर्धा तास लागेल. कारण मंडळी ह्या मंदिराकडे येण्यासाठी तुम्हाला पायऱ्या साडेसातशे पायऱ्या आहेत, म्हणजे सातशे पन्नास पायऱ्या चढून वरती यायला लागेल. ते असे उंच टेकडीवर मंदिर आहे आणि हे मंदिर आधुनिक काळापासून आहे, जुनं आहे. आणि या ठिकाणी खूप लोक म्हणजे भाविक खूप येतात दर्शनासाठी. मग प्लॅन केला होता गेल्या संडेपासूनच, पण म्हटलं या संडेला वेळ आहे, जरा जाऊन येऊया. तर मंडळी चला पूर्ण इतिहास सांगतो मुंब्रा देवीचा आणि या ठिकाणी काय काय आहे आपल्याला बघायला भेटेल या व्हिडिओमध्ये. तर मंडळी चला लगे रहो कोकणी राज के साथ. आणि ह्या ठिकाणी ना असं बोलतात की जी मुंब्रा देवी आहे तिच्या भावाची पण मूर्ती आहे आणि नऊ पूर्ण देव्यांचे स्थान पण वसलेलं आहे. म्हणजे नऊ देव्या काहीतरी आहेत, नऊ रुपये आहेत देवीची, ती बघायला भेटेल आपल्याला. तर मंडळी चला दाखवतो आता पूर्ण मंदिर मुंब्रा देवीचं. लगे राहू कोकणी राज के साथ. म्हणजे ह्याच दोन्ही साईडला आता आपण आतमध्ये प्रवेश केलोय. तर चाललोय आता मुंब्रा देवीला, मुंबा देवीला. तर दोन्ही साईडनं दुकान आहेत, तिथून चाललोय आपण. म्हणजे या समोर डोंगर दिसतोय ना, तिथेच मुंब्रा देवीचं स्थान आहे. मुंबा देवीचं पूर्ण संपूर्ण गावासारखं आहे. तर चला, हा समोरचा डोंगर दिसतोय ना, तिथेच मुंबा देवीचं स्थान आहे. तर मंडळी आपण जाणार आहोत आता, कारण ऊन पण जास्त आहे, उन्हाचं प्रमाण, आणि ऊन चालेल कारण पाऊस असतो तर आपल्याला व्हिडिओ पण करायला भेटला नसता. तर मंडळी ब दाखवतो तुम्हाला पुढे काय काय बघायला भेटतं. या साईडला दुकान लागलेत, म्हणजे इकडे पण एक दुकान आहे. तर मंदिराकडे जाण्याचा मार्ग इकडून आहे आणि हा याच्यावरती दिसतोय ना, त्या मंडळी हायवे आहे. त्या साईडून येऊन स्टेशनकडून येऊन परत तीस चाळीस पायऱ्या चढल्यानंतर मध्ये हायवे लागतो. हायवेच्या नंतर आपण आता हायवेच्या खालतून चाललोय, ब्रिजच्या खालतून. तर बघूया, दाखवतो तुम्हाला मंडळी पुढे काय काय बघायला भेटतं. तर मंडळी हे बघा पूर्ण कातळ आहे. हा बघा तो हायवे, हा मेन हायवे या ठिकाणी. आणि मंडळी आपण आलोय कुठून, त्या साईडने आलो, कारण मुंब्रा जे स्टेशन आहे रेल्वे स्टेशन ते त्या साईडला आहे. काय म्हटलं तरी पाच मिनटं लागली मला ह्या साईडला यायला. आणि मध्ये रोड आहे, मला पण नाही माहीत मंडळी, मी पण फर्स्ट टाईम आलो ह्या ठिकाणी. तर वरती जाणारच आहेत, तर दाखवतो तुम्हाला मी कुठून आलो ते. हे बघा, हा समोर दिसतं बिल्डिंग, तिकडून आलोय. तिकडे स्टेशन आहे मुंब्रा म्हणून, मुंब्रा स्टेशन आहे तिकडे. आणि हा हायवे. तर मंडळी चला वरती जाऊया, बघूया देवीचं दर्शन वगैरे घेऊया. चला. म्हणजे हे बघा, हे मुंब्रा स्टेशन आहे. हा तुम्ही नक्कीच व्हिडिओ व्हिडिओमध्ये पॉईंट बघितला असाल. तर चला जाऊया पुढे. हा बघा दिस मंडळी, चला जाऊया पुढे. हे बघा मध्ये पाणी आहे आणि दोन्ही साईडला, इकडे येणाऱ्यांसाठी आणि इकडून जाणाऱ्यांसाठी दोन्ही साईडला आहे. अजून मंडळी पाच मिनटं, पाच मिनिटानंतर आपण वरती जाणारच आहोत. या ठिकाणी फोटोशूट चालू आहे. इकडून दोन्ही साईड म्हणजे पूर्ण डोंगर आहे, त्या डोंगरावरती बसलेली आहे मुं पूर्ण डोंगर आहे मंडळी, त्या डोंगरावरती बसलेली आहे मुंबादेवी. कारण पूर्ण डोंगर, चारी साईडने डोंगर आहे. हे डोंगरामधून पाणी येतंय ते साईडला, म्हणजे मंदिराच्या पूर्ण दोन्ही साईडून पडते. हे बघा, म्हणजे ह्या साईडून पण पाणी येते आणि तिकडून पण. मंडळी जाता जाता आपल्याला मारुती रायाचं मंदिर लागले, तर इथे आधी दर्शन वगैरे घेऊया आणि पुढे जाऊया. तर हे बघा, ह्या साईडला पण मूर्त्या बसवल्यात. तर हे बघा, बजरंगबलीचं मंदिर आहे. इकडे गणपतीची मूर्ती आहे. ह्या साईडला पण एक पाषाण बसवलेला आहे. तर मंडळी चला वरती जाऊया आता परत. ह्या साईडला पण म्हणजे आधीच्या काळी मूर्त्या वगैरे बसवल्यात. म्हणजे आधीच्या काळी कसे मूर्त्या वगैरे कोरत नव्हत्या, त्या ठिकाणी देव बसवले. एक दोन तीन सात म्हणजे मूर्त्या टाईप बसवलेल्या आहे ह्या ठिकाणी. अगोदरच्या काळात मूर्त्या वगैरे काय घडवत नव्हते, त्या ठिकाणी असे देव बसवले जायचे. हे बघा, हे जुनं स्थान आहे वाटतं देवीचं. हे बघा. तर चला मंडळी वरती जाऊया आता. चला वरती इकडे नाश्त्याची व्यवस्था केली आहे. इकडे वडापाव, लिंबू सरबत. म्हणजे जे लोक उन्हातून वगैरे येतात ना त्यांच्यासाठी, म्हणजे मोफत नाही आहे, पैसे देऊनच आहेत, विकतच आहे, पण ह्यांनी वडापाव वगैरे नाश्ता वगैरे ठेवला आहे. तर पूर्ण गावच्यासारखं मंडळी वाटतं या ठिकाणी पूर्ण. हे बघा, ही झाडं बिडं आपल्या गावी असतात ना तशीच आहेत. दगडी बिगडी मोठे कातळ आहेत ह्या साईडला पण. आणि जाताना काही प्रॉब्लेमच नाही, पावसाचा फक्त प्रॉब्लेम. आणि किती पण ऊन असलं ना तरी, कारण यायचा मार्ग आहे त्याच्यावरती चारी साईडून झाडच झाड आहे, सावळे आहे पूर्ण. दमला काय भावा? दमलास? मंडळी पूर्ण लोक दमतायत, कारण पायऱ्या सांगणारच आहे पुढे किती आहेत त्या टोटल, आणि पूर्ण लोक दमतायत. हे बघा पूर्ण म्हणजे स्टॅमिना पुरा लो झालाय. नाही म्हणता तरी तीनशे साडेतीनशे पायऱ्या वरती चढून आलोय. कुठले आहे तुम्ही? मर मराठी येतं?
मला नाही हौस वाटू राहिली, मला लवकर खाली पोचायचं आहे.
हां, मराठी येतं?
तुम्ही ना काही गोष्टी नको करू.
कोणतं गाव तुझं? हां, झोनपुरा. मराठी येतं तुला? तू इकडे काय करायला आलाय? मंदिरला आलाय? राहायला कुठे आहे? कोपरला. मग आणि कोण आले? एकटाच की एकटा? आणि कोण? हा कोण?
भाऊ आहे म्हणजे दोघीच येतात तिकडून. काय बोलतो. तर मंडळी बघा, एवढी छोटी असून दर्शनासाठी देवीचे आलेले आहेत. आज शाळेला सुट्टी रविवार, त्यामुळे इकडे आलाय. तर मंडळी पाऊस वगैरे काय नाही. चला वरती चला, मी पण वरतीच येणार आहे. जाऊ आपण, व्हिडिओ व्हिडिओ करू. माझ्या चॅनल सांगतो तुम्हाला. मोबाईल आहे ना घरी कोणाच्या तरी? हां, मोबाईल नाही कोणाकडे? तुझ्याकडे घरी घरी कोणाकडे आहे का? आहे ना. माझ्या चॅनलचं नाव सांगतो, तिथं व्हिडिओ आपला नक्की होईल. तुम्ही पण दिसणार भावा. ठीक आहे, चला. तर मंडळी दोस्त लोक भेटलेत आपल्याला दोन, त्यांच्यासोबत चाललोय वरती.
इथे भंडार होत होतं ना रे.
चला,
लवकर लवकर चल.
हां लवकर चला, लवकर चला, नाही परत यायचं आहे आपल्याला खाली. हां चल.
जैसा है वैसा ही आएगा ना.
चला मंडळी, पूर्ण घामान पूर्ण भिजलोय. आता वरचा तुम्हाला एरिया दाखवतो कसा दिसतो वरून स्पॉट. हे चल भाई, थांबू नको, चल मला जायचंय परत घरी.
पण जायचं.
काय बोलतो, चला. कितवीला आहे तू?
हा, सातवी.
तू सातवीला वाटत नाही भावा, चौथीला वाटतो.
नाही,
आणि तो कितवीला आहे?
मी पण आठवी.
तो आठवीला. आठवीला आणि सातवीला दोघे जण छोटेच आहेत. चला जाऊया वरती. मंडळी हा बघा तो स्पॉट, याची आपण वाट बघत होतो. चला पुढे गेल्यावर अजून भारी दिसेल, आणि जेवढं वरती जाऊ तेवढं तुम्हाला चांगलं दिसेल.
जिंदगी झंडा म्हातारी.
पाऊस यायला,
आला दर्शन करून?
नाही नाही, आता चाललोय.
आता चाललाय दमला. चला या.
पाऊस येईल ना.
म्हणजे या साईडला व्ह्यूज बघा, पूर्ण खाडे आहे त्या साईडला.
चलो.
चला चला. कुठून आलाय? कुठून?
दिवा.
दिवा म्हणजे गाव कोणतं तुमचं?
हो, बिहार.
बिहारचं आहे. आज संडे म्हणून फिरायला आलाय.
हा, दर्शन करायला आलोय.
किती जण आहे टोटल?
हा, तीन जण आम्ही.
टोटल किती जण आहे? किती जण आहे?
हो,
चला मग जाऊया, दर्शन बिर्शन घेऊ.
चला या.
तो पॉईंट अजून वरती गेल्यावर तुम्हाला बघायला भेटेल. हा बघा व्ह्यूज, व्ह्यू कसा भारी दिसतोय. चला अजून वरती जाऊया, दाखवतो तुम्हाला सगळंच.
ओ भाई.
ए चला भावानो, कमॉन.
चल मी आलो भावा. तर मंडळी वरती आलो, खूप दम लागलाय, थोडी विश्रांती करू, परत ब्लॉगचं स्टार्ट करू. तर भाई लोक दमला दमला, चल आपलं आता किती दोन मिनटं, फक्त दोन मिनटं मंदिरामध्ये थोडा थांबणार, पाणी वगैरे पिणार, फ्रेश होणार, नंतर बाकी तुम्हाला मंदिर दाखवणार. अरे बघा साईडचं दाखवतो तोपर्यंत.
पत्तिया पत्तिया लटक रहा.
हे बघा ह्या साईडला पूर्ण धागे वगैरे बांधलेत.
पप्पा खाली बाबू.
खाली जाताना भाऊ आपण लवकर जाऊ, काय बोलतो, काय म्हणतो, टाईम नाही लागणार. हां चप्पल काढायची इथे. मंडळी ज्या आपण ठिकाणी येणार होतो ते ठिकाण आता आलंय, जवळ आलोय त्या ठिकाणीच्या, तर दाखवतो चला पुढे. हा प्रवेशद्वार आहे,
राईट साईडला चप्पल आपली. हे बघ.
ह्या ठिकाणी दुकान आहेत. पूर्ण आवाज पण गेलाय म्हणून दम लागलाय. तर मंडळी पूर्ण कातळ आहे दोन्ही साईडने. तर जरा फ्रेश वगैरे होऊया, पाणी वगैरे पिऊया, परत ब्लॉगला स्टार्ट करूया. चला तर मंडळी आपल्याला दोन दोस्त भेटलेत. तुझं नाव काय भावा?
हा,
नाव काय तुझं?
माझं नाव कृष्णा आहे.
कृष्णा ह्याचं नाव आहे. तुझं
हेमंत दुबे.
काय?
हेमंत.
हेमंत. हेमंत आहे नाव. आणि हे आपल्या जोडीदार भेटलेत, खालतूनच आलेत आपल्यासोबत, पण त्यांना मला वेळ लागेल, अर्धा तास तरी लागेल व्हिडिओ करायला, अजून स्टार्ट पण नाही केलोय. तर ह्या लोकांना भूक लागली, यांचं घरं खालीच आहेत. हा सात सातवीला कोण आहे तू? हा सातवीला आहे, हा आठवीला आहे. तर मंडळी दोन दोस्त भेटले होते, पण त्यांना भूक लागली आहे, कारण इथे जेवायची व्यवस्था पण नाही, त्यामुळे ठीक आहे चालेल. चला आपला मी कोकणी राज आपल्या चॅनलचं नाव आहे, तुला समजेल काय? मम्मीचा फोन आहे?
हा, मला फोन नाही.
मग पप्पांचा? तुझ्या पप्पांचा फोन कोणाचाच नाही घरात?
नाही.
हां
नाही.
नाही काय? ठीक आहे चालेल, चल भाई नेक्स्ट टाइम भेटू आपण, चल. तर मंडळी चला बाय. तर मंडळी ते लोक चाललेत. तर मंडळी या मंदिराचा अजून एक इतिहास सांगतो. दादा गवळी, गवळी दादा अशा मुंब्रादेवीच्या भावाची मूर्ती पण आहे या ठिकाणी. परत ह्या ठिकाणी ना आपल्यात नवरात्रीच्या दुर्गेची नऊ रुपये पण आहेत वसलेली मंदिरामध्ये, ते तुम्हाला गाभाऱ्यात बघायला भेटेल. तर मंडळी चला चालू करतोय आता ब्लॉग, बघूया आपल्या मुंब्रादेवीचं पूर्ण दर्शन दाखवतो तुम्हाला. तर मंडळी चला, सातशे पन्नास पायऱ्या चढून स्टॅमिना लो झालेला आहे, तरी पण आपण चाललोय. जरा म्हणजे पंधरा मिनटं झाली, फ्रेश बी झालो आणि परत व्हिडिओला चालू केलाय. तर चला जाऊया या ठिकाणी. या ठिकाणी एक मूर्ती, हे मला वाटतं ज्याच्यामध्ये मनामध्ये इच्छा असते ते लोक लावतात इथे शिक्का, ती पूर्ण होते. ह्या साईडला दुकानं वगैरे आहेत, इकडे प्रसाद आहे. तर मंडळी कोंबडे बिंबडे म्हणजे इथे राहायला पण लोक आहेत, स्थानिक लोक आहेत, पुजारी काका पण आहेत इथे, म्हणजे दुकान बिकानवाले आहेत लोक, ते राहतात कायमस्वरूपी राहायलाच आहेत. त्यामुळे सगळं कोंबडी म्हणा सगळं त्यांचा पूर्ण व्यवसाय तिथं आहे. तर चला मध्ये प्रवेश करूया. तर मंडळी आतमध्ये आलो, लोक भाविक इकडे बसले आहेत सगळे. तर हे बघा ह्या साईडला पण तसंच आहे वाटतं. मला पण मेन म्हणजे माहिती नाही हे कोणतं देवस्थान आहे, पण मला वाटतं ते शिक्के वगैरे लावलेत ते. तर मंडळी तुम्हाला सर्वप्रथम आई मुंब्रादेवी हिचं दर्शन दाखवतो. आई मुंब्रादेवीची मूर्ती दाखवतो. आई मुंब्रादेवी म्हणजे ही ती नऊ रुपये आहेत आईची. इकडे पुजारी काका बसलेले आहेत. तर मंडळी दर्शन वगैरे झालंय आणि काका आपल्याला म्हणजे पुजारी काका माहिती देणार आहेत, ऐकूया.
जय माता दी. मुंब्रादेवी मंदिर हे प्राचीन काळातलं मंदिर आहे, पांडवकालीन स्वयंभू मंदिर आहे. वरती मुंब्रादेवी आणि खाली हे नवदुर्गा आहे. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री नव ह्या नवदुर्गा. नवरात्रामध्ये यात्रा असते. महाशिवरात्रीला एक दिवस यात्रा असते. चैत्र नवरात्रीत मनवल्या जाते आणि एक जानेवारीला भंडारा असतो. स्वयंभू देवी, नवसाला पावणारी देवी आहे. म्हणजे मुंब्रादेवीचं दर्शन घेतलं म्हणजे नऊ बहिणींचं दर्शन होते. असं एका ठिकाणी एक मंदिर आहे, प्राचीन पांडव काळातलं मंदिर आहे. तिथे नानादादा भगत राहायचे, त्यांना दर्शन दिले देवीने. तेव्हापासून पूजापाठ चालू आहे. हे सर्व भगत परिवाराने बघते. जय माता दी.
तर मंडळी काकाने सांगितलेलं तशी नऊ रुपये देवीची या ठिकाणी आणि वरती मुंब्रा देवीचं स्थान आहे. तर काका इकडून येतो व्हिडिओ वगैरे करून. तर मंडळी काकाने सांगितलंय आपल्याला माहिती संपूर्ण, म्हणजे जास्त असं नाही, त्यांना पण काम आहे त्यामुळे थोडीफार माहिती सांगितले. तर मंडळी दर्शन वगैरे झालंय आपल्याला. आता परत साईडचं सगळं परिसर दाखवतो तुम्हाला. या ठिकाणी बघा फोटोशूट चालू आहे, परत मंदिराच्या साईडलाच, आणि पूर्ण कातळ आहे, पूर्ण पूर्ण कातळ आहे ह्या ठिकाणी, म्हणजे पूर्ण कातळामध्येच बसलेले आहे मुंब्रा देवी. तर आणि नऊ रूपांचं, नऊ रुपये देवीची त्या म्हणजे नऊ देवांचं तुम्हाला दर्शन होऊन जातं ह्या ठिकाणी असं सांगितलंय काकाने. परत ह्या ठिकाणी हे बघा पूर्ण दाखवतो तुम्हाला आजूबाजूचा परिसर. मंडळी तुम्हाला बोललोच होतो, कारण मुंबादेवीचा बाहू म्हणजे गवळी दादा या नावाने इथे ओळखलं जातं. तिचं पण मंदिर साईडलाच आहे, त्यांचं पण मंदिर साईडला आहे. कारण हे बघा हे मुंब्रा देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या साईडला गवळी दादा यांचं मंदिर आहे. दाखवतो तुम्ही तुम्हाला. हे बघा हा आईचा भाऊ आहे मुंबादेवीचा, गवळी दादा. आणि इकडे गाडीवाला बाबा, हे गवळी दादा आहेत या ठिकाणी. हे यांचं मंदिर आहे. म्हणजे मंदिर तसं काय मोठं वगैरे काहीच नाही, कारण दगडामध्ये ते आणि आधुनिक काळापासून मोठमोठ्या मूर्त्या बनवलेल्या आहेत. तर इकडे गवळी दादाचं मूर्त्या मूर्ती आहे आणि तिकडे मुंब्रा देवीची मूर्ती आहे. ती पण म्हणजे मोठं असं काहीच नाही बनवलं, एवढंच आहे. याच्याहून थोडंसं मोठं आहे, तुम्हाला दाखवतो. तर हे बघा ह्या साईडला तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो. ह्या साईडला लिहिलंय देवीचे फोटो व सेल्फी काढण्यास सक्त मनाई आहे. पण मला वाटतं आता लोक ह्या लोकांनी परमिशन दिली आहे. मी पण आधी त्या काकांना विचारलो व्हिडिओ वगैरे करू शकतो का, ते बोलले ठीक आहे व्हिडिओ वगैरे करू शकतो. तर तर मंडळी हा रूम जेवणासाठी आहे, म्हणजे जे पुजारी काका वगैरे राहतात ना त्यांच्यासाठी हा रूम आहे, त्यांची व्यवस्थेसाठी हा रूम ठेवलेला आहे. आणि तुम्हाला वरून जो नजारा तुम्हाला बोललो होतो तो दाखवतो आता. हा बघा, हा माझ्या पा मागचा दिसतोय ना ते मुंब्रा स्टेशन आहे. मुंब्रा स्टेशन बरोबर मंदिराच्या वरून पूर्ण मुंब्रा दिसतोय एरिया, दाखवतो तुम्हाला. हे बघा ही मधीच खाडी आहे आणि हे बघा हे समोर दिसतंय ते मुंब्रा स्टेशन आहे. ही पूर्ण सिटी तुम्ही कोणत्या नाही कोणत्या शॉर्ट व्हिडिओमध्ये नाही बघितला असाल. पूर्ण चारी साईडला डोंगर आहेत, त्या साईडला पण डोंगर आहेत आणि आपण डोंगरावरतीच आहे आता. आणि तिकडे पूर्ण धुकं आहे, त्यामुळे तिकडचं काही दिसत नाही.
हे बघा हा नजारा, हा बघा हा मेन हायवे होतो ना. हे बघा हा हे मुंब्रा स्टेशन आहे. इथून आपण हे बघा हा इथे आहे ना, हा मुंब्रा गेट आहे मुंब्रा देवीचा. आणि इथून आतमधून आपण हा ब्रिज ब्रिज क्रॉस करून ह्या साईडला आलोय. आणि इथून येण्यासाठी हे बघा इकडून मार्ग आहे पण तो दिसत नाही. हे बघा इकडून खालून पूर्ण नजारा बघू शकता, काय लाजवाब नजारा दिसतोय. हा ही पूर्ण बाहेरची साईड आहे, म्हणजे मंदिराच्या समोरचा परिसर. त्या साईडला लोक आलेत. हा इथून येण्याचा गेट आहे. हा बघा, म्हणजे जास्त मोठं नाही, म्हणजे छोटंच आहे. दाखवतो आपल्या व्हिडिओमध्ये पूर्ण बसलं एवढंच आहे दाखवण्यासारखं. आणि आईचं दर्शन तुम्हाला तर झालंय. तर मंडळी चला दाखवतो. हे बघा हा एवढीच, हा पूर्ण ओपन पीस आहे समोरचा, हा एवढाच आहे हा गेट. ही समोर भाविक बसलेत त्या ठिकाणी आणि इकडे आईची मूर्ती आहे. तर मंडळी हा नजारा तुम्ही व्हिडिओमध्ये आणि यूट्यूबद्वारे नाही तर शॉर्ट व्हिडिओमध्ये इंस्टा इंस्टावरती बघितला असाल. मला पण हा नजाराच मेन बघायचा होता आणि आईचं दर्शन पण घ्यायचं होतं, त्यासाठी मी ह्या ठिकाणी आलोय. खूप प्रयत्न केला, एक दोन दिवस विचारच करत होतो या ठिकाणी जायचं आपल्याला व्हिडिओ करायला, आणि व्हिडिओच्या माध्यमातून आईचं दर्शन पण झालं. असेच तुम्हाला नवनवीन म्हणजे, अं, खूप अजून मुंबईमध्ये जे प्रसिद्ध ठिकाणे आहेत ना, अजून सिद्धिविनायकला पण आपला ब्लॉग झालेला नाही, त्या ठिकाणी पण जाणार आहे. परत खूप म्हणजे मुंबईमध्ये खूप प्रसिद्ध आहेत ठिकाणं, त्या ठिकाणी पण आपण तुम्हाला घेऊन मंडळी जाणार आहे. मंडळी व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि पुढची व्हिडिओ काय सांगता येत नाही कशावरती असेल, कारण गावी अचानक गेलो तर गावाकडची पण टाकेन. आणि मुंबईमधील परत कुठेतरी जागृत देवस्थानाच्या ठिकाणी गेलो तर तिकडची पण व्हिडिओ येतील. तर मंडळी व्हिडिओ आपल्या बघत राहा. तर हा नजारा बघू बघू शकता आणि आईचं पण दर्शन झालंय. तर मंडळी जाता जाता तुम्हाला एवढंच बोलतो, आई मुंब्रा देवीची जय. चला, आई सदैव सर्वांना सुखी ठेव, सर्वांचे दर्शन झालंय आणि सगळ्यांना मंडळी माझ्यातर्फे पण तुम्हाला पण दर्शन झालंय आई मुंब्रा देवीचं. जे जे लोक या ठिकाणी गेले नाहीत त्यांनी जरूर या ठिकाणी भेट द्या. म्हणजे आले नाहीत या ठिकाणी जे जे लोक त्यांनी जरूर मंडळी मुंब्रा देवीच्या ठिकाणी भेट द्या. खूप मस्त मंदिर आहे. जास्त पाऊस झाला तर येऊ नका, कारण पाण्याबिण्याचं प्रमाण पण पायऱ्यावरून खूप असतं असं लोक बोलतात या ठिकाणी. तर मंडळी चला, व्हिडिओ हा इथेच थांबवतो. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनल कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.